नमस्कार, Madhuban Gardenमध्ये आपलं स्वागत. माझ्या या आधीच्या गारंबीच्या व्हिडिओला भरभरून प्रतिसाद दिल्याबद्दल तुम्हा सगळ्यांना खूप खूप धन्यवाद. मंडळी, आपला स्नेह असाच राहू द्यावा, म्हणजे मलाही अजून व्हिडिओ बनवायला उत्साह येईल. चला आता आजच्या विषयाकडे वळूया. काळा धोतरा विषय तसा नवीन नाही आणि मी तरी रोज नवीन विषय कुठले आणणार, पण हो, तुमच्याकडे असे काही वेगळे विषय असतील, हटके विषय असतील की ज्यावर व्हिडिओ बनवता येईल तर कमेंट बॉक्समध्ये सुचवू शकता. धोतरा आपल्याला अगदी लहानपणापासून म्हणजे हायस्कूलला असल्यापासून परिचित आहे आणि दुसरं म्हणाल तर श्री गणेशजींच्या एकवीस पत्रीमध्येही धोत्र्याचा समावेश आहे. या एकवीस पत्रीमध्ये धोत्र्याच्या पांढऱ्या शुभ्र फुलाला मोठा मान मिळाला आहे. तसंच धोत्र्याची फुले आणि फळे महादेवालाही प्रिय आहेत. या धोत्र्याचे पांढरा, काळा आणि पिवळा असे तीन प्रकार आहेत. यापैकी आज आपण काळ्या धोत्र्याबद्दल थोडं अधिक जाणून घेऊया. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आपण माझ्या चॅनलवर पहिल्यांदाच आले असाल तर आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे माझ्या पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. धन्यवाद. चला व्हिडिओला सुरुवात करूया. मराठीमध्ये धोतरा, हिंदी धतुरा आणि इंग्रजीमध्ये याला Indian thornapple असं म्हणतात, तर दातुरा मेटेल हे याचं शास्त्रीय नाव आहे. काळा धोतरा अगदीच दुर्मिळ असं म्हणता येणार नाही. रानावनात, मोकळ्या मैदानात, रस्त्याकडेला आणि आताशा एक वेगळा प्रकार म्हणून हौशी बागप्रेमींच्या बागेतसुद्धा बहरू लागला आहे. मलाही असंच एका बागप्रेमींनी याच्या बिया दिल्या होत्या. झाड छान वाढलं, बहरलं, म्हटलं आज हाच विषय घेऊया. पहिल्यांदा या झाडाचं सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य सांगते, ते म्हणजे हे झाड विषारी आहे. विषारी आहे खरं, पण अगदीच हात लावला आणि विषाला स्पर्श झाला असं नाही आहे, कारण माझ्याकडे आहेच की बऱ्याच दिवसापासून मी स्वतःच हे उगवलेलं आहे. केवळ स्पर्शाने नाही तर चुकीच्या पद्धतीने आणि प्रमाणाबाहेर सेवन केल्यामुळे विषबाधा होऊ शकते अशी याची माहिती मिळते. आयुर्वेदाने धोत्र्याला उपविषारी वनस्पती असं संबोधलंय. चुकीच्या पद्धतीने सेवन केल्यास उलटी, मळमळ, चक्कर येणे या गोष्टी होऊ शकतात. त्यामुळे सावधगिरीचा इशारा म्हणून सांगते, जर तुमच्या बागेत असेल तर लहान मुलांपासून वगैरे दूर ठेवावं. पण याची दुसरी बाजू बघाल तर काळा धोतरा आहे विषारी, पण तो अतिशय बहुगुणी आहे. आपल्या पूर्वजांनी आयुर्वेदात अत्यंत अलौकिक अशी कामगिरी केली आहे. विषारी वनस्पतीसुद्धा औषधात रूपांतरित केल्या आहेत. काळ्या धोत्र्याला आयुर्वेदाचार्य चरक यांनी कनक आणि सुश्रुत यांनी उन्मत्त असं संबोधलं आहे. तिन्ही प्रकारच्या धोत्र्यामध्ये काळा धोतरा जास्त बहुगुणी आहे.
म्हणूनच याला राजधोतरा असं म्हणतात. यापासून कनकासव हे औषध तयार केलं जातं. दमा, खोकला आणि कफ यासाठी कनकासव वापरले जाते. याच्या इतर उपयोगाविषयी आपण नंतर बोलूच, पण त्याआधी या झाडाची संरचना बघू. या रानटी झाडाची उंची साधारण एक मीटरपर्यंत वाढू शकते. याचा मुख्य बुंधा आणि फांद्या गडद जांभळट रंगाच्या असतात. जवळजवळ काळ्याच म्हणा ना. फांदीच्या या रंगावरूनच काळा धोतरा हे नाव पडले आहे. मी जेव्हा फुलांचे फोटो टाकून काळा धोतरा असं नाव लिहिते किंवा कधीकधी बागेतलं हे झाड कुठलं म्हणून लोक विचारतात, तेव्हा काळा धोतरा असं सांगितलं की फुले तर पांढरट जांभळी आहेत आणि नाव काळा धोतरा का असं विचारतात. तर हे नाव फुलाच्या नाही तर फांदीच्या रंगावरून पडलं आहे. तरीही काहीजण यालाच जांभळा धोतरा असंही म्हणतात. याच्या फांद्या वाकड्या तिकड्या असून बऱ्यापैकी पोकळ असतात. हे पहा. पाने मोठी, एकाड एक, लवदार, साधी, त्रिकोणी, काहीशी अंडाकृती आणि खंडित अशी असतात. पाने रानवट आणि काहीशी काळपट हिरवी दिसतात. पानांचे देठ आणि शिरा काळ्या असतात. बागेत लावायचे असल्यास भरपूर सूर्यप्रकाश आणि गरजेनुसार पाणी हवं फक्त. एवढी काळजी घेतली की हे हिरवेगार झुडूप चांगलंच पसरतं. मला वाटतं एवढ्या वर्णनावरून आपण काळ्या धोत्र्याचे रोप नक्कीच ओळखू शकाल. दातुरा मेटलच्या पानांमध्ये काही विषारी द्रव्ये असतात, ज्याचे सेवन केल्यास ती मनुष्य आणि प्राणी या दोघांनाही घातक ठरू शकतात. मात्र ही पाने बाह्य उपचारासाठी आणि तो योग्य प्रमाणात केल्यास खूप फायदेशीर आहेत. जाता जाता एक दोन उपयोग सांगते. जर मुक्कामार लागला असेल तर याचे पान घेऊन त्यावर कोणतेही तेल लावावे व तव्यावर दोन्ही बाजूनी गरम करून त्यावर बांधावे, आराम पडतो. शरीरावरील सूज, गालगुंड, संधिवात इत्यादींच्या वेदना आणि स्तनदाह यासाठी पानांचा रस चोळतात. तसंच विंचूदंशाच्या जागीही पानाचा रस चोळतात असं वाचनात आलं आहे.
धोत्र्याची लांब दांड्याची फुले साधारण वीस ते पंचवीस सेंटीमीटर लांब आणि उलट्या घंटीसारखी असतात. ती डबल किंवा ट्रिपल पेटल असतात. पाकळ्यांच्या वैशिष्ट्यपूर्ण आकारामुळे ती खूप सुंदर, आकर्षक वाटतात. पाकळीच्या टोकाशी येणारा हा हृदयासारखा आकार फुलाला विशेष सौंदर्य बहाल करतो. फुले एप्रिल ते ऑक्टोबरपर्यंत फुलतात. रात्रीच्या वेळी या फुलांना मंद सुगंध येतो. ती दिवसा उशिरा उमलतात आणि दुसऱ्या दिवशी सकाळी उशिरापर्यंत उघडी राहतात. काही वेळाने पाकळ्या कोमेजतात, गळतात आणि तिथे फळाचा एक हिरवा मुकुट तयार होतो. काळ्या धोत्र्याची फुले, फळे महादेवाला खूप प्रिय आहेत, म्हणून याला शिवशेखर असंही नाव आहे. सुरुवातीला फळे हिरवी आणि नंतर पिवळट तपकिरी होतात. ही बोंडे लहान गोल चेंडूसारखी असतात. अगदी टेबल टेनिसच्या बॉलपेक्षाही छोट्या आकाराची म्हणता येईल. फळे काटेरी असली तरी ते काटे टोकदार नसून चपटे असतात. बियांनी गच्च भरलेले धोत्र्याचे फळ विषारी असते. ते पिकल्यावर अर्थात वाळल्यावर वरील काटेरी आवरणामुळे असेल बहुधा ते सरळ दोन भागात विभागणी न होता अव्यवस्थित आकारात उकलते आणि प्रसारासाठी बिया सगळीकडे पसरतात आणि आपोआप याचा बीजप्रसार होत राहतो. बिया विषारी असतात, पण आयुर्वेदात त्यांचे शुद्धीकरण करून विषारी प्रभाव नष्ट केला जातो. धोतरा मदकारक आहे. धोत्र्याची फुले आणि फळे यांचा भोलेनाथ श्री शंकराशी धार्मिक संबंध असल्याने भांग बनवताना त्याची तीव्रता वाढवण्यासाठी बियांचा वापर करतात. भांग, धोतरा शिवशंकराला प्रिय आहेत, कारण त्यांच्या सेवनाने भक्तगण देवाच्या भक्तीमध्ये तल्लीन होतात. बिया कडू, गुंगी आणणाऱ्या, वेदनाहारक आणि अग्निदीपक म्हणजेच भूक वाढवणाऱ्या असतात. धोतरा फुफ्फुस आणि यकृत यावर चांगले काम करतो. धोत्र्याचा आणखी एक उपयोग म्हणजे तो शुद्ध स्वरूपात वापरला तर मेंदूतील नकारात्मक विचार कमी होऊन विचारात सकारात्मकता येते. उन्माद गजकेसरीबद्दल ऐकलं असेल ना तुम्ही? या औषधामध्येही काळ्या धोत्र्याचा वापर केला जातो अशी माहिती मिळते. काळा धोतरा दम्यावर खूप गुणकारी आहे. तसंच वेडा कुत्रा चावल्यामुळे होणाऱ्या रेबीजमध्येही याचा वापर केला जातो असं वाचनात आलं. यामध्ये वातनाशक आणि वेदनाशामक गुण आहेत.
धोत्र्याचे पंचांग म्हणजे पाने, फुले, फळे, खोड, मूळ असे झाड समूळ काढून साफ करून चेचून त्याचा कल्क तीळ तेलात कढवतात. ते तेल सिद्ध करून मसाज केल्यास वातविकार कमी होतो अशी माहिती मिळते. पारंपरिकपणे दातुरा मेटलचा उपयोग न्यूरोलॉजिकल, हृदय आणि रक्तवाहिन्यांसंबंधी रोगांवर केला जातो. त्याचबरोबर ताप, थंड, वेदना, अतिसार, त्वचा रोग, पाचक विकार आणि क्रॉनिक ब्रॉन्कायटिस यावरही धोत्र्याचा उपयोग होतो. झाले आतापर्यंत पाने, फुले, फळे, बिया. आता राहिल्या फक्त मुळ्या. धोत्र्याच्या मुळ्यासुद्धा पारंपरिक वैद्यकात उपयोगी मानल्या आहेत. त्या वेदनाशामक, दमा, खोकला आणि श्वसन मार्गातील जळजळ कमी करण्यासाठी उपयोगी आहेत. धोत्र्याच्या मुळांचा पाणी किंवा तेलामध्ये उकळून लेप तयार करून दातदुखी, सांधेदुखी इत्यादी प्रकारच्या वेदना कमी करण्यासाठी बाहेरून लावला जातो. तसंच शरीरावरील बाहेरील जखमा बऱ्या करण्यासाठी मुळांचा लेप लावला जातो. अजून सांगायचं तर धोत्र्याच्या मुळांचा उपयोग पारंपरिक वैद्यकात एपिलेप्सीसारख्या विकारांवर सुद्धा केला जातो म्हणे. परंतु धोत्रा ही संपूर्ण वनस्पती विषारी आहे. याचा उपयोग करताना चुकीचा किंवा जास्त वापर माणसाच्या शरीरावर गंभीर परिणाम करू शकतो. हृदयाचे ठोके वाढू शकतात आणि गंभीर परिस्थितीत मृत्यूसुद्धा होऊ शकतो. त्यामुळे तज्ज्ञांच्या सल्ल्यानेच औषधाचा डोस घ्यावा, कारण औषधाचा डोस आणि विषारी डोस यामध्ये फारसा फरक नाही. आता पुढचा अतिशय महत्त्वाचा मुद्दा. असं तर नाही की धोत्रा आहे तसाच घेतला आणि वापरला. आयुर्वेदानुसार धोत्रा, कुचला, बचनाग या वनस्पती उपविष वनस्पती म्हणून गणल्या गेल्या आहेत. तसंच अत्यंत उपयोगी असलेल्या बिब्ब्याचा सुद्धा वैद्यकीय मार्गदर्शनाखालीच उपयोग करावा असं सांगितलं जातं. त्यामुळे पुन्हा एकदा सांगते, या वनस्पतींचा वापर करण्याआधी त्यावर आयुर्वेदिक शोधन प्रक्रिया करणे आवश्यक असते. अशा कित्येक विषारी वनस्पती आहेत, पण त्यावर प्रक्रिया केली की त्या अमृतासारखे काम करतात. पण ते करणं आपल्या सर्वसामान्यांचे काम नाही. या प्रक्रियेमुळे त्या वनस्पतीचे गुणधर्म अबाधित ठेवून माणसाच्या शरीरावर होणारे त्याचे विषाक्त परिणाम कमी केले जातात आणि हे जेनू काम तेनू कराय असा प्रकार आहे. लक्षात आलं ना मला काय म्हणायचं आहे? व्हिडिओ पाहून किंवा कुठली तरी अर्धवट माहिती घेऊन कुणीही काहीही करण्याचा प्रयत्न करू नये. आता शेवट आणि अतिशय महत्त्वाची गोष्ट.
काळ्या धोत्र्यामधील रासायनिक घटकांचा प्रभाव मेंदूवर होतो. याचा फायदा घेऊन काही लोक काळी जादू किंवा तंत्रमंत्र यासाठी धोत्र्याचा वापर करतात. वाईट शक्तींना आकर्षित करण्यासाठी किंवा एखाद्या व्यक्तीला नियंत्रणात ठेवण्यासाठी, मानसिक गोंधळ निर्माण करण्यासाठी, तथाकथित भूते किंवा गूढ शक्तींना नियंत्रित करण्यासाठी याचा वापर करतात. काळ्या जादूसाठी धोत्र्याचा वापर हा वैयक्तिक आणि सामाजिक दृष्टिकोनातून चुकीचा मानला जातो. हे खूपच धोकादायक असू शकते आणि शारीरिक आणि मानसिक त्रास होऊन त्याचे दुष्परिणाम होऊ शकतात. आता संपूर्ण व्हिडिओ पाहिल्यानंतर, माहिती ऐकल्यानंतर तुमच्या घरात काळ्या धोत्र्याचे झाड अमुक तमुक दिशेला लावल्यास असे तसे फायदे मिळतील किंवा मुख्य प्रवेशद्वाराजवळ मुळ्या बांधल्यास हे ते होईल, असे यश मिळेल, तसा पैसा मिळेल, अशा गोष्टींवर किती विश्वास ठेवायचा हे ज्यानं त्यानं ठरवावं. मला वाटतं कोणत्याही परिस्थितीत काळ्या धोत्र्याचा उपयोग तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखाली आणि मुख्य म्हणजे केवळ सकारात्मक उद्देशासाठीच करावा. माहिती योग्य वाटल्यास लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.